महायुती एक संघपणे काम करते, मात्र महाविकास आघाडीमध्ये कुठंतरी विस्कळीतपणा जाणवतोय. एकेका ठिकाणी उमेदवार मिळालेले नाहीत. काय वाटतं, कारण महायुतीचाच विजय होईल आणि याची खात्री कितपत आहे?
महाआघाडी हे विस्कळीत फक्त स्थानिक स्वराज निवडणुकीत नाही तर देशामध्ये सुद्धा विस्कळलेली आहे. राज्यामध्ये सुद्धा त्यांचा काय पत्ता नाही आहे आणि ते विस्कळलेले नेतृत्व कुठंच स्वीकारलं जाणार नाही आहे, कारण की माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत देश अतिशय चांगल्या दिशेनं, योग्य त्या दिशेनं, विकासाच्या दिशेनं आता भरारी घेत आहे. आणि त्याचबरोबर माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने एक नवीन उच्चांक, विकासाचा उच्चांक, सर्वांगीण विकासाचा उच्चांक माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली दिसतो. आणि महाविकास आघाडीचं खरोखर दुर्दैव आहे की त्याला कुठलेही नेतृत्व नसलेला आता महाआघाडी त्या ठिकाणी झाले. त्यांचं काय भवितव्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसेल.
महानगरपालिकेच्या nivadnuka देखील लागतील.